Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत. चिमुकल्यांची मोठी लोकशाही! उमरेडच्या स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेत पार पडली निवडणूक. विद्यार्थ्यांनी ईव्हीएम मशीनवर केले गुप्त मतदान. लोकशाही ही केवळ एक व्यवस्था नाही तर एक संस्कार आहे आणि हे संस्कार जेव्हा शालेय वयातच विद्यार्थ्यांच्या मनात रुजवले जातील तेव्हा देशाचे भविष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही. उमरेड शहरातील स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेत आज असाच एक सुंदर प्रयोग पाहायला मिळाला. शाळेत पार पडली विद्यार्थ्यांची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. तिसरी आणि चौथीच्या सुमारे 300 विद्यार्थ्यांनी मतदार म्हणून या उपक्रमात भाग घेतला. अगदी लोकसभा निवडणुकीच्याच धर्तीवर बॅलेट पेपर, ईव्हीएम मशीन, सुरक्षा व्यवस्था आणि वैद्यकीय पथक सगळीच यंत्रणा उपस्थित होती. या प्रक्रियेची सुरुवात 10 दिवसांपूर्वीच झाली होती. 16 उमेदवार रिंगणात होते. प्रचार, घोषणा, कॅम्पेनिंग सगळं काही लहानग्यांनीच हाताळलं. त्यांच्या डोळ्यांतील आत्मविश्वास आणि चेहऱ्यावरचं लोकशाहीचं हास्य खरोखरच प्रेरणादायी होतं. या उपक्रमामागचा हेतू साधा होता: विद्यार्थ्यांना मतदानाची प्रात्यक्षिक माहिती देणं, लोकशाहीच्या प्रक्रियेत त्यांची नाळ जुळवणं आणि उद्याच्या सुजाण नागरिकांना आजच घडवणं. उद्या जेव्हा हेच विद्यार्थी मतदान केंद्रावर आपला खरा मतदानाचा हक्क बजावतील तेव्हा त्यांना आजची आठवण नक्कीच होईल, कारण आज इथं रुजलेलं बीज उद्या एक जबाबदार नागरिक म्हणून बहरणार आहे. Vidarbha awaajसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
माझे नाव अनिशा महेश देवके.
आज इथे काय तुम्ही करत आहात, कुठला उपक्रम राबवत आहात?
आज माझ्या शाळेमध्ये मतदान करण्यात येत आहे. आज आमच्या शाळेचे 16 उमेदवार निवडले आहे. त्यामधून जर मी निवडून आली तर शाळेची व सर्व वर्गाची स्वच्छता ठेवीन व मुलांना डिसिप्लिन ही देईन. धन्यवाद.
अच्छा, काय नाव तुझं?
माझे नाव स्पर्श सतीश पेटकर आहे.
मला या ठिकाणी जे शिक्षकांनी बसवलं ते कशासाठी?
आज शिक्षकांनी आम्हाला मतदान करायसाठी आणि नावावर टिक करायसाठी बसवलं आहे. आम्ही इथे
हे जे नाव आहे याच्यावर आम्ही टिक करतो आणि समोरचा जो मतदान कक्ष आहे तिथे बोटावर टिक करत आहे.
आणि मग?
आणि मग त्या मतदान कक्षामध्ये मतदान करत आहे. धन्यवाद.
सर, आज आपल्या शाळेत जी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे मतदान, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल, काय उपक्रम राबवत आहात आज?
नमस्कार, माझे नाव श्रीकांत उईके. मी प्रभारी मुख्याध्यापक आहो PM Shri नगर परिषद स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेचा. आज जो आम्ही उपक्रम घेतला आहे शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचा, याद्वारे आम्ही आमचा उद्देश हा आहे की आपली जी मुलं आहे जे पहिली ते चौथी शिकतात ते मोठे होऊन नागरिक होणार आहे, 18 वर्षानंतर आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. तर त्यांना आपल्याला एवढंच समजावायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, त्यांना रिअलाईज करून द्यायचं आहे की मतदानाची प्रक्रिया नेमकी असते कशी, मतदान कशा प्रकारे होते, काय केलं जाते मतदानामध्ये. आणि यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाद्वारे मुलांना हे समजेल की मतदान गुप्तपणे कशा केल्या जाते, आपण कोणाला निवडून द्यायचं आहे, कोण आपल्या कोणाच्या अपेक्षा पूर्ण करू शकतात, या सर्व गोष्टींकरिता आणि मतदानाचा त्यांना एक्सपिरियन्स देण्याकरता आम्ही प्रॅक्टिकली त्यांचा हे उपक्रम घेत आहोत.
या मतदान प्रक्रियेत किती विद्यार्थ्यांचा सहभाग आहे?
या मतदान प्रक्रियेमध्ये आम्ही वर्ग तिसरा आणि चौथा या विद्यार्थ्यांचा समावेश केला आहे. एकूण 300 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. त्यापैकी 16 विद्यार्थी हे उमेदवार म्हणून उभे आहेत शालेय मंत्रिमंडळाच्या पदांकरिता. आणि यावर्षी फक्त तिसरा चौथा वर्गाला घेतला आहे आणि आमचा मानस आहे की पुढच्या वर्षी पहिली ते चौथी या सगळ्या चारही वर्गांचा आम्ही हा उपक्रम राबवण्यात यावा आणि मुलांना पहिलीपासून माहीत असावं, समज असावं की इलेक्शन म्हणजे काय असते म्हणून.
हे कितवं वर्ष आहे अशा प्रकारचा उपक्रम राबविला जात आहे? तर
दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम घेतला जायचा, पण ह्या लेवलवर जशा प्रकारे आत्ता होत आहे, EVM मशीनचा वापर करून, म्हणजे मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून किंवा बाय प्रोसेस जे होत आहे ते हे पहिलंच वर्ष आहे. आधी आम्ही वर्गावर्गामध्ये मुलांना स्लिप्स वर नंबर लिहून आणि वर्गातच आम्ही उमेदवारांची किंवा हा साध्या हा पारंपरिक पद्धतीने जसं कोणाला उभं व्हायचं आहे ते उभे व्हायचे आणि त्यांना निवडून देण्यात यायचं.
म्हणजे साध्या पद्धतीनं व्हायचं, पारंपरिक पद्धतीने. अतिशय उत्तम उपक्रम आपण राबवित आहात. लोकशाहीच्या बळकटीसाठी येणारा जो उद्याचा जो भावी नागरिक आहे तो कशा प्रकारे लोकशाहीच्या बळकटीसाठी हातभार लावेल हे या उपक्रमातून आपण आज दाखवून दिला आहे. मॅडम नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी प्रीती शांताराम रुईकर.
आज आपण शाळेमध्ये जो उपक्रम राबवित आहात मतदानाचा, ही जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर, मुलं निवडणूकबद्दल ऐकतात, निवडणूक बघतात, परंतु त्यांना प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही. म्हणून आम्ही शाळेच्या एक म्हणजे असा उपक्रम राबवत आहोत की ज्याच्यामुळे मुलांना प्रत्यक्ष अनुभव घेता येईल आणि निवडणुकीबद्दल अधिक माहिती होईल, कारण की इन फ्युचर त्यांनाही वोटिंग करायला जायचं आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्या विद्यार्थ्यांना देता यावा याच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आपल्या वर्गातल्या?
माझ्या वर्गात एकूण 47 स्टुडंट्स आहेत सर, आणि त्याच्यापैकी पूर्णच मुलांनी मतदान केलं आहे. आपल्याला कसं सर, भावी नागरिक घडवायचे आहेत आणि त्याची सुरुवात शाळेपासून होत असते. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की एक सुदृढ नागरिकाला जी कौशल्य किंवा जी ॲबिलिटी त्याच्यामध्ये असायला पाहिजे, त्याचं बीज आम्ही प्रायमरी लेवलपासूनच विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये रुजवावे अशी आमची एक माफक अपेक्षा आहे सर, आणि ती पूर्ण करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.